नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे गावरान दोडक्यापासून रेसिपी. अगदी छोटे छोटेच असतात हे, मोठे होत नाही. ह्याच पद्धतीत हे दोडके असतात. काही दोडके लांब असतात, पण हे गावरान दोडके आहे त्याच्यामुळे छान कवळे आणि छोटे आहेत. आता त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आपण आधी त्याची रेषा काढून घेऊ सगळ्या आणि जास्त खोल सोलायचं नाही, वरून वरून फक्त रेषा काढून घ्यायच्या आहे. अगदी कोवळी आहेत, झटपट शिजणारे, अजिबात वेळ लागत नाही, पाच मिनिटात होणारी रेसिपी. नक्की करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. मैत्रिणी, ह्या दोडक्याची कधी भाजी केले का तुम्ही? हा दोडका खायला चवीला खूप अप्रतिम लागतो, पण ह्या दोडक्याची भाजी तुम्ही आजारी माणसांना करून दिली तर अगदी तोंडाला चव येणारी रेसिपी आहे. ताटात तर शिल्लक राहणारच नाही, पण बोटं चाटून पुसून खातील अशी रेसिपी होणार आहे. तुम्ही कधी पाहिले का ही रेसिपी? पाहिली असली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आपण साल काढून घेतलेली आहे दोडक्याची आणि एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात घातलेले आहे दोन चमचे असे धणे जिरं भाजून घ्यायला. छान भाजून घेतलं का आपल्याला एक चमचाभर बडीशेपही घालायची आहे. मैत्रिणी, धणे जिरे बडीशेप हे अतिशय थंड पदार्थ आहेत, ते तुम्ही आजारी माणसांना दिले तर अगदी त्यांच्या तोंडाचा स्वाद बदलण्यास मदत होते. आता सगळं भाजून घेतले ना, आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे काळे तीळ, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित खमंग होस्तोपर्यंत. काळे तीळ म्हणजे मैत्रिणींनो खुरासणी, कोणी खुरासणी म्हणतं, कोणी काळे तीळ म्हणतं, असे वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळी नाव आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा कळवा. आता खोबरं आणि शेंगदाणं ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता भाजून झाल्यानंतर आपण साल काढून घेतलेले दोडके ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मध्येच आपल्याला चिरा घ्यायचे आहेत. पहा किती कवळे लसलशीत असे दोडके आहेत, अजिबात त्याच्यामध्ये बियासुद्धा नाही आहे. आणि हे दोडके पावसाळ्यातच येतात, जास्त करून उन्हाळ्यात येत नाही.
उन्हाळ्याचे दोडके वेगळे असतात, जे लांब लांब असतात शिरांवाले ते असतात. आता आपण शेंगदाणे, खोबरं, आलं, लसूण ह्याचा कूट करून घेतलेला आहे. आणि हे आहे खुरसणी म्हणजे काळे तीळ, बडीशेप, जिरं आणि धणे त्याची पावडर करून घेतलेली आहे. मीठ घेतलेले चवीनुसार, घरगुती लाल मसाला आहे, गरम मसाला आहे आणि हळद. घरगुती लाल मसाल्यामध्ये सगळंच आपलं असतं भाजून घेतलेलं, तसा मसाला आहे, ते सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, गावरान चव म्हटली का त्याच्यामध्ये कांद्याचा वापर कमी असतो, खुरसणीचा शेंगदाण्याचा वापर जास्त असतो. आता आपल्याला सगळं मिक्स होण्यासाठी आपल्याला पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे आणि मैत्रिणी आपल्याला तेलही कमी करून अशी रेसिपी करवायची आहे. एक चमच्यामध्येच रेसिपी होते आणि एकदम तोंडाला चव देणारी रेसिपी होते. पाण्याचे हपके मारून छान ओलं करून घेतलेलं आहे. ओलं याच्यासाठी केलेलं आहे, आपल्याला दोडक्यामध्ये भरायचं आहे. दोडक्यामध्ये जर आपण भरभरीत साम भरला मसाला तर तो खाली पडून जाऊ शकतो आणि असा थोडा ओला केला तर त्या दोडक्याला छान चिटकून राहतो. म्हणून आपल्याला सगळं व्यवस्थित असं पाण्याचे हपके घालून मसाला ओला करून घ्यायचा आहे. आता आपण स्टफ करून घेऊ आपले दोडके. गावरान तडका म्हणा, गावरान चव अशी दोडक्याची चव येणार आहे आणि पाच मिनिटात दोडका शिजून तयार होतो, कारण कोवळा लसलशीत दोडका आहे. मैत्रिणींनो, कधी तुम्ही ही रेसिपी पाहिली का अशी? नसली पाहिली तर करून पहा आणि मला कमेंट एक जरूर कळवा. ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, कोणी पाहुणे आले तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता, कारण दिसायलाच एवढी भारी वाटते, हिरवीगार, अजिबात त्याचा कलरसुद्धा बदलत नाही अशी रेसिपी होते. तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता ही रेसिपी. आणि तुम्हाला आवडली तर, माझ्या रेसिपी आवडत असत्या तर रंजना किचनला एक लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा माझे व्हिडिओ शेअर करा तुम्हाला जर रेसिपी आवडत असल्या तर, आणि त्यांच्याकडनं सुद्धा कमेंट करायला सांगा त्यांना जर माझी रेसिपी आवडली तर.
आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी ठेवले आहे एक ग्लास भर छान असं, आणि वर चाळण ठेवून घेतलेली आहे. मैत्रिणी, आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा आहे म्हणून आपल्याला चाळणीत वाफवून दोडकी घ्यायची आहे. आणि दोडकी वाफवल्यानंतर अजिबात मसाला इकडं तिकडे जात नाही, असा आपल्याला दोडका दोडका छान असा भरलेला मसाल्याने मिळतो. आणि मैत्रिणी, तुम्ही अशीच जर टाकली तेलामध्ये तर मसाला इकडे तिकडे पसरू शकतो, पण तुम्ही अशी वाफवून घेतली तर अजिबात मसाला इकडे तिकडे जात नाही आणि छान स्टफिंग केलेले आपले दोडके तयार होतात. आता दोडके ठेवून घेतलेले आहेत चाळणीमध्ये आणि आपल्याला झाकण लावून पाच मिनटं ठेवायची आहेत. पाच मिनटंसुद्धा जास्त होतात आणि छान वाफून तयार होते, कारण दोडका कोवळा लसलशीत असल्यामुळे अगदी पटकन शिजला जातो. पहा, शिजला गेलेला आहे आणि आपला मसालासुद्धा छान शिजला आहे. त्याच्यामध्ये चव तर एवढी अप्रतिम येते का तुम्ही बघता क्षणी करायला घ्याल अशी रेसिपी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मसाले भाजलेला आहे त्या पॅनमध्ये लोखंडाच्या एक चमचाभरच तेल घालायचं आहे आणि आपली वाफवलेले दोडके त्याच्यामध्ये घोळून घ्यायचे आहे. मैत्रीण, तुम्ही जर असे घोळवायचे नसेल तर असेही खाऊ शकता, पण आपल्याला तेलास थोडंसं घोळवलं तर अजून चवीला अप्रतिम लागतात. तुम्हाला जर डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर असलं तर तेल कमी खायचं असलं तर तुम्ही असेच वाफवलेले दोडके खाऊ शकता. आणि ही रेसिपी अगदी तोंडाला चव देणारी, आजारी माणसाला दिले तर त्यांच्या तोंडाची चव वाढवणारी अशी रेसिपी आहे. मोठ्यांनाही आवडेल आणि लहानांनासुद्धा आवडेल. पाहुणे आलेले तर ताटात ठेवले तर अगदी बघूनच दंग होतील अशी रेसिपी होते. हिरवीगार आणि अगदी गावरान चवेची रेसिपी नक्कीच करून पहा आणि एक लाईक जरूर करा. तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा का ही स्टफ दोडकी कशी वाटली. आता आपण उलटं पालटं करून घ्यायचं आहे. थोडं एका बाजूने भाजून घेतल्यावरती दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खमंग स्वाद सुटतो त्याचा. आताही घरामध्ये छान खमंग स्वाद सुटलेला आहे मसाल्यांचा. आणि मैत्रिणींनो, कमी तेलाची रेसिपी करून पहा, तुम्हाला आवडली तर नक्की करा आणि याच्यात काही बदल करायचा असला तोही तुम्ही सांगू शकता. आपलं घरचंच चॅनल समजून रेसिपी बघत जा आणि कमेंट करत जा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक जरूर करत जा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करत जा. पहा आता झालेले आहे, आपण वाढून घेऊ खायासाठी. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला खा आणि ताटात ठेवताच अप्रतिम दिसतात हिरवीगार अशी दोडक्याची रेसिपी करून पहा, नक्कीच आवडेल. अगदी बघताच तुम्ही करायला घ्याल आणि दोडकी घेऊन याल. ह्या छोट्या दोडक्यांची रेसिपी अगदी भारी होते गावरान चवेची. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवीन काही रेसिपीमध्ये. पहा किती सुंदर दिसतोय, कलरही सुंदर आलेला आहे आणि मसाला अजिबात इकडे तिकडे गेलेला नाही. बाय बाय, भेटूया अशाच रेसिपी.